फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये गट ड म्हणजे शिपाई पदाची दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या जाहिरातीमध्ये जी काही शैक्षणिक पात्रता आहे, वयाची पात्रता आहे, त्यानंतर अर्ज कधीपासून करायचे आहेत, कधीपर्यंत अर्ज भरता येणार आहेत, त्याचनंतर ही परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे ही आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, ही सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. आणि एक लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची अशी ही सुवर्ण संधी आहे, कारण दहावीच्या पात्रतेवर आता जागा निघत नाही आहेत आणि गट डच्या जागा काढणं तर शासनाने जवळपास बंदच केलेलं आहे. आणि असं असताना नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये गट डची दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण आता त्याची डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला गट ड ग्रुप म्हणजे ग्रुप डी टेस्ट सिरीज विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि गट ड ग्रुप डी टेस्ट सिरीज विकत घ्या. आणि या गट डसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स तसंच ई बुकसुद्धा आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये एक दोन दिवसामध्ये लॉन्च होईल. सिलेबस एकदा समजला की त्यानुसार त्या सर्व गोष्टी लॉन्च होतील. तर या ठिकाणी पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय. आता त्याच्या खाली महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाची सुविधा I B P S dot I B P S dot in oblique I G R C S Feb पंचवीस या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे काय, तर ही परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, तर I B P S घेणार आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, I B P एसनं आपल्या परीक्षेचं स्वरूप बदललेलं आहे. तुम्ही जर आदिवासी विभागाचे पेपर पाहिले तर त्याच्यामध्ये त्यांनी चार ऑप्शन दिले होते. म्हणजे टी सी एस ज्या पद्धतीनं पेपर घेतं ना त्याच पद्धतीनं I B P एसनं सर्वप्रथम चार ऑप्शन दिलेले आहेत. त्यामुळे या परीक्षेमध्ये सुद्धा I B P S चार ऑप्शन देईल अशी अपेक्षा आहे. तरी संपूर्ण डिटेल्समध्ये जाहिरात आल्यानंतर आपल्याला त्या सर्व गोष्टी कळतील. पण I B P S मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे, हे फिक्स आहे. भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या R F D dot Maharashtra dot G O V dot in आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्या I G R Mahar I G R M Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध करून देण्यात येईल. आता ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत? तर बावीस चार दोन हजार पंचवीसपासून दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे शेवटची तारीख आहे दहा मे दोन हजार पंचवीस. फार कमी कालावधी त्यांनी दिलेला आहे पहा अर्ज करण्यासाठी. त्याच्यानंतर आन रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक नंतर संकेतस्थळावर सांगितला जाणार आहे. आता वेतन किती आहे? तर एस वनचा ग्रेड आहे आणि पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते, तर असं ते वेतन असणार आहे. एकूण पद आहेत दोनशे चौऱ्याऐंशी. आता त्याच्या खाली पहा, सामाजिक व समांतर आरक्षणाच्या संदर्भात म्हणजे प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहेत ती माहिती पाहूयात आपण. तर शासनाने नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातील दोनशे चौऱ्याऐंशी शिपाई संवर्गातील पदे भरण्याकरिता मान्यता प्रदान केलेली आहे. वर नमूद केल्यानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन तसेच शासन निर्णय सत्तावीस दोन दोन हजार चोवीसमधील परिशिष्ट ब मध्ये दिलेल्या सूचनानुसार सदर सरळ सेवेद्वारे भरावयाच्या दोनशे चौऱ्याऐंशी पदांचा प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणाचे विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. आता त्याच्यामध्ये पहा की अनुसूचित जाती याच्यासाठी एकूण एकोणतीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा आहेत, विमुक्त अ साठी सात जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी शून्य जागा आहेत, भटक्या जमाती क साठी अकरा जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी दहा जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी पाच जागा आहेत. त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्गासाठी म्हणजे ओ बी सीसाठी बासष्ट जागा आहेत, सिक्स्टी टू. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू साठी अठ्ठावीस जागा आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग एस ई बी सीसाठी सुद्धा अठ्ठावीस जागा आहेत. अराखीव म्हणजे ओपनसाठी एक्क्याण्णव जागा आहेत. अशा एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांची ही भरती असणार आहे. आता त्याच्यानंतर अजून बरीच माहिती आपल्याला पाहायची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतरची माहिती आहे पहा की याच्यामध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदांपैकी दिव्यांगांसाठी अकरा पदे आहेत. अनाथ संवर्गासाठी दोन पदे आरक्षित असून सदरची पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता भरली जातील. म्हणजे दिव्यांगाची अकरा पदे व अनाथ संवर्गाची दोन पदं ही सामाजिक आरक्षण जो आहे त्याचा विचार न करता भरली जाणार आहेत, हे पण लक्षात असू द्या. आता त्याच्यामध्ये पहा अजून माहिती आहे, वयोमर्यादा काय दिलेली आहे ते पाहूयात आपण. तर आधी शैक्षणिक सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता, तर पदाचं नाव आहे शिपाई गट ड.
आणि किमान शैक्षणिक पात्रता आहे माध्यमिक शालांत परीक्षा यशस्वी उत्तीर्ण, म्हणजे कमीत कमी दहावी उत्तीर्ण असावा. आता दहा म्हणजे पहा दहावीवरचं हे पद आहे. वयोमर्यादा काय दिलेली आहे तर उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे अर्ज करण्याच्या दिनांकास किमान वय अठरा वर्षे पूर्ण असावे, म्हणजे कमीत कमी अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षे, पण हे ओपनसाठी आहे. हां, आता हे ओपनसाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस. आता जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी पहा तर मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा पाच वर्षे शिथिलक्षम राहील. म्हणजे पाच वर्ष शिथिलक्षम म्हणजे काय तर अडतीस अधिक पाच केलं तर त्रेचाळीस वर्षापर्यंत त्यांना अर्ज करता येणार आहे. तसंच भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे इतकी राहील. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक एकवीस पाच दोन हजार एकोणीस अन्वये दिव्यांग उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे राहील. त्याच्यानंतर माजी सैनिक उमेदवारांच्या बाबतीत विवाहित विविध वयोमर्यादेतील सूट ही त्यांचा सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक तीन वर्षे इतकी राहील. त्याच्यानंतर मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेबाबतची कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. आता फी किती ठेवलेली आहे पहा, तर शिपाई गट डची फी ओपनसाठी एक हजार रुपये आहे, म्हणजे अराखीव खुला प्रवर्ग, आणि राखीव प्रवर्ग म्हणजे रिझर्वेशनसाठी नऊशे रुपये असणार आहे. आणि उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. आता माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे पहा या ठिकाणी. आणि म्हणजे आ ते अध्यक्ष राज्यस्तरीय निवड समिती पुणे त्यांची रवींद्र बिनवडे भारतीय प्रशासन सेवा यांच्या आदेशानं ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर अतिशय चांगली सुवर्ण संधी आहे मित्रांनो. दहावीच्या पात्रतेवर जागा आता निघतच नाहीत आणि त्यातल्या त्या गट ड शिपाईच्या जागा तर निघतच नाहीत, पण आपल्या सुदैवानं ह्या जागा निघालेल्या आहेत. तर चांगली संधी आहे, सर्वांनी अर्ज करा. याच्यावर वेगवेगळे कोर्सेस आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध होणार आहेत. तसंच रोज रात्री दहा वाजता याच्यावर लाईव्ह लेक्चरची सिरीज आजपासूनच सुरू होणार आहे. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. आजपासूनच अर्ज भरायला सुरुवात होत आहेत, तर सर्वांनी अर्ज करा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे तसंच Vitthal Joshi Telegram channel subscribe करा. थांबूयात. Thank you very much.